प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं उत्सव अध्यक्षपदी बाबा गायकवाड, कार्याध्यक्षपदी प्रथमेश सुरवसे, सचिवपदी सिद्धांत तळभंडारे व खजिनदारपदी रवी मॅत्रोल्लू यांची नूतन बैठक पदाधिकारी निवड. भीम जयंती सन 2025 पदाधिकारी निवड मोठ्या जल्लोषात संपन्न. रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता बुधवार पेठ थोरला राजवाडा मिलिंद नगर येथील प्रबुद्ध भारत चौक इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्तानं सालाबादप्रमाणे प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपची बैठक व नूतन पदाधिकाऱ्यांची पीबी ग्रुपचे सल्लागार ज्येष्ठ भारत बाबरे यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपचे ज्येष्ठ सल्लागार बाबरे व गौतम मामा इंगळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133व्या जयंतीनिमित्त ज्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली होती, उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी पीबी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक आनंददादा चंदनशिवे, गौतम इंगळे, भारत बाबरे, सोलापूर महानगरपालिका माननीय नगरसेवक गणेश पुजारी, श्रीमंत जाधव, पीबी ग्रुपचे मार्गदर्शक गौतम महाराज चंदनशिवे, दिलीप कांबळे, चंद्रकांत सोनवणे इत्यादी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंददादा चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले, प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपचा इतिहास ज्या कुटुंबातून प्रबुद्ध भारत तरुण मंडळाची निर्मिती झाली असे गौतम मामा इंगळे या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन केले. प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचं टप्प्याटप्प्यानं प्रगती कशी झाली, मंडळाच्या प्रगतीपेक्षा या मंडळाचा या भागातील मिलिंद नगर बुधवार पेठ परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करत होतो, परंतु वर्षभरामध्ये आपण सर्वच महापुरुषांच्या जयंती व सामाजिक उपक्रम आपण या मंडळाच्या माध्यमातून राबवत असतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी लढाई केलेली आहे, बाबासाहेब यांनी जो संघर्ष केलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांना अनुसरून तरुणांनी जागृत झालं पाहिजे. या तरुणांना मला एवढंच सांगायचं आहे की गुटखा खाण्याचे व दारू पिण्याचं व्यसन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आजच्या तरुणांमध्ये कॅन्सर हा आजार मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्तानं निर्धार करायचा आहे की गुटखा व दारूचं व्यसन सोडून द्यावे, तसेच तरुण मुलांनी शिक्षण घ्यावे व त्या तरुण मुलांना शिकण्यासाठी आर्थिक परिस्थितीने अशा मुलांना आपण प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं शिकण्यासाठी मदत करू व त्यांना योग्य दिशेनं नेण्याचा प्रयत्न करू.
भारत पीबी ग्रुपच्या माध्यमातून उत्सव कमिटी आणि नियोजनाच्या बैठकीला उपस्थित असणारे या ज्यांच्या अध्यक्षखाली या ठिकाणी ही बैठक आहे त्या आमच्या या भागामध्ये लोकप्रिय असणारे मालक नावाने आदरणीय भारत मालक बाबरे यांच्या अध्यक्षतेखाली आजची ही मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि त्या मीटिंगला उपस्थित असणारे सर्व सन्माननीय बंधू भगिनी, त्याचबरोबर आज सर्व पदाधिकारी, सर्व पीबी ग्रुपचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मी सगळ्यांचे काय नावं घेणार नाही, उशीर भरपूर झालेला आहे. परंतु मिलिंदनगर बुधवारपेठ या परिसरामध्ये एक दुःखद घटना घडली. ती दुःखद घटना म्हणजे आमच्या भागातील आंबेडकरी चळवळीतील धडाडीचे कार्यकर्ते HK Gaikwad यांचे चिरंजीव सुनील गायकवाड सु नावाने ज्यांचं नाव या ठिकाणी परिचित होतं, त्यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे. तर त्यांना आपण श्रद्धांजली आज वाहू शकत नाही, कारण का त्यांचा विधी म्हणजे अंतविधी झाल्यानंतरच श्रद्धांजली वाहू शकतो. परंतु त्यांच्या निधनामुळं आजच्या या मीटिंगच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मी दुःख व्यक्त करतो. कारण का एक चांगला कार्यकर्ता, त्यांचं कुटुंब एक आंबेडकरी चळवळीमध्ये हिरिरीनं भाग घेतलेलं कुटुंब आहे. तरी त्यांच्या कुटुंबावर जे या ठिकाणी जे आकस्मिक मृत्यूमुळं जे दुःख झालेलं आहे, त्यांच्या दुःखामध्ये इथं बसलेला आणि या ठिकाणी इथं मंचावर असणारे सर्व सन्माननीय बंधू भगिनी त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील आहोत. आणि त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहू शकत नाही, कारण का ते दुःख व्यक्त करू शकतो. कारण का भावपूर्ण श्रद्धांजली आपण कधी वाहू शकतो की त्यांनी अंत्यविधी त्यांचा म्हणजे आज्ञा आपण दिल्यानंतर. हे दुःख व्यक्त करून आजच्या मीटिंगला सुरू झालेलीच आहे. परंतु प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपचा इतिहास, ज्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रबुद्ध भारतची निर्मिती झाली, असे आमचे गौतम मामा या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहे. टप्प्याटप्प्याने या मंडळाची या ठिकाणी प्रगती कशी झाली आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. मंडळाच्या प्रगतीपेक्षा या मंडळाच्या या भागामध्ये मिलिंदनगर बुधवारपेठ परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करत होतो. परंतु वर्षभरामध्ये आपण सर्व महापुरुषांच्या जयंत्या आणि सामाजिक उपक्रम या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा आपण राबवतो. मी जसं नगरसेवक म्हणून या ठिकाणी गेल्या 3 टर्म महानगरपालिकेमध्ये काम केलं, त्यानंतर आता हे 3 वर्ष म्हणजे गेल्या 18 वर्षापासून जेव्हा माझे लहान बंधू अनिल चंदन शिवे असतील, यांनी त्याच्या अगोदर मंडळामध्ये त्यांनी सक्रिय, अजून बी सक्रिय त्यांनी काम करतो. त्यानंतर महाराज ज्या पद्धतीनं एक सामाजिक म्हणून या ठिकाणी आपण महाराजला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणच सगळ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांना एक तरुण मुलांना एक फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या एक सामाजिक जोड असली पाहिजे म्हणून आपण पीबी ग्रुपच्या माध्यमातून म्हणजे प्रबुद्ध भारत हे जर होतं ना ती शॉर्टकट आपण करून त्याला प्रबुद्ध भारतचं पीबी ग्रुप आपण या ठिकाणी केलं आणि त्या माध्यमातून त्यांना आपण काही या ठिकाणी काम करतो. परंतु त्याच्यापूर्वी भारत मालक या ठिकाणी या मंडळाला त्यांनी या भागामध्ये जेव्हापासून त्यांचं सायकलचं दुकान होतं, त्यानंतर त्यांनी व्यवसाय करत असतानाच किराणा दुकानमध्ये या ठिकाणी वाघमोडेच्या बाजूला किराणा दुकान झाला. त्यावेळेला जे आपल्या या कॉलनीमधले जे काय तरुण मुलं होते त्यावेळेच्या भारत मालकाबरोबर, आता त्यामधला एक तरुण म्हणजे भारत मालकाच्या बाजूला बसला सुब्बाना स्वाके, बरोबर आहे का सुब्बाना? म्हणजे अनेक जण या ठिकाणी मंडळामध्ये काम केलेले आहेत. या पाठीमागच्या ह्याच्यामध्ये जाणार नाही, परंतु गेल्या 18 वर्षापासून जे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून आपण जे काय समाजामध्ये चांगलं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे आणि प्रचंड असे जनसमुदाय दरवर्षी या ठिकाणी या मिटिंगला आपण उपस्थित राहतो, जेणेकरून आता माझ्या अगोदर या ठिकाणी महाराजांनी सांगितलं की आपण प्रबुद्ध भारत तरुण मंडळ चा देखावा काय आणि कशा पद्धतीनं आपले जे तरुण तरुण मुलं आपण या ठिकाणी अध्यक्ष केले, त्यामुळे बरेच अध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यामध्ये विशाल मस्केला आपण 125वी जयंतीला या ठिकाणी केलं, भीमा इंगळे असेल किंवा भैया कापुरे असेल, धीरज वाघमोडे असेल, त्यानंतर संजय इंगळे असेल, अमित माने असेल, धनंजय कापुरे असेल, अजय इंगळे असेल, असे जे तरुण मुलं आहेत ह्या तरुण मुलांना आपण या ठिकाणी अध्यक्ष या ठिकाणी करून एक वेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी, आणि त्यानंतर मग अण्णाचा या ठिकाणी मुलगा त्याला गेल्या वर्षी आपण अध्यक्ष केलं होतं. आपण सर्वांनाच या ठिकाणी जे जे तरुण मुलं आहेत, एक तरुण मुलामध्ये उत्स्फूर्त बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून ही जयंती या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने बाबासाहेब या ठिकाणी हयातीमध्ये होते तेव्हापासून ही जयंती या ठिकाणी सुरू झाल्याचा इतिहास या ठिकाणी गौतम इंगळे मामाने या ठिकाणी आता आपल्या मनोगतामध्ये या ठिकाणी सांगितलेला आहे. परंतु येणारा जो या ठिकाणी जयंतीचा 134व्या जयंती आपण भव्य प्रमाणामध्ये काढणार तर आहोत, परंतु ह्याच्या पुढे जाऊन आपल्या मंडळाचे ज्या पद्धतीनं जे वर्षभरामध्ये जे काय कार्यक्रम आपण राबवतो हे कार्यक्रम अतिशय या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते टप्प्याटप्प्याने कोण असं सगळे कार्यक्रमाला आले पाहिजे असं नाही, जे असतात उपस्थित त्यांना अभिवादन करून आपण प्रत्येक महापुरुषाची पुण्यतिथी असू दे जयंती आपण प्रामाणिकपणाने या ठिकाणी कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरे करतो. परंतु मला या कार्यक्रमाच्या मीटिंगच्या माध्यमातून मला एवढं तुम्हाला सांगायचं आहे की प्रबुद्ध भारत तरुण मंडळ आणि पीबी ग्रुप हा, कारण का मी कुठं तर जाऊन माझ्या नावाचा किंवा आमच्या कुटुंबातल्या नावाचा कुठला तर संघटना ग्रुप मी या ठिकाणी काढलेला नाही. पूर्वीच्या आंबेडकरी चळवळीमधल्या कार्यकर्त्यांनी जे हे मंडळ सुरुवात केलं आहे, ह्याच त्यांचेच विचार, त्यांचेच चळवळीचे केलेले, त्यांनी जे तयार केलेले रोखतात त्यालाच पुढे नेण्याचं काम या ठिकाणी या भागामध्ये मी केलेलं आहे. माझे वडील हे सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ते होते. गौतम आम्हाला माहित आहे, इथे शिकायला म्हणाले आणि या मंडळामध्ये सुद्धा आमचे वडील सुद्धा या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यानंतर गांगुर्डे मंडळामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. भीमा मस्के यांच्या घरामध्ये आमचे वडील राहिले होते. त्यावेळेला दयानंद कॉलेजमध्ये शिकायला आले होते. त्यावेळेला भीमा मस्के यांच्या घरामध्ये आमचे वडील त्यावेळेला राहत होते. आता बरेच जणांना या ठिकाणी माहिती आहे, त्यामध्ये सिनियर असणारे आमचे मामा या ठिकाणी बसलेले आहेत. बरेच जण या मंडळातले जुने कार्यकर्ते आहेत, ते सर्व सर्व सन्मान्य आहेत आणि त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी हे मंडळ या ठिकाणी मजबूत असलं पाहिजे आणि ज्या पद्धतीनं मजबूत आपण करून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला स्पर्धा करायची नाही, परंतु आपल्याला एक समाजामध्ये चांगलं सामाजिक वातावरण आणि सामाजिक देखाव्याच्या माध्यमातून समाजाने काय तर घेतलं पाहिजे. आपल्याला कुठं तर एक वेगळ्या पद्धतीचा आपल्याला याच्यामधून मेसेज पाठवायचा नाही. आपल्याला मेसेज याच्यामधून एकच पाठवायचा आहे की जेणेकरून प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, जसं प्रबुद्ध नाव आपण प्रबुद्ध भारत ठेवलेलं आहे, तशाच पद्धतीनं आपण ह्या मंडळाचा मेसेज आणि तशाच पद्धतीने एक शांततेत एक सहकार्याच्या माध्यमातून सगळी व्यवस्थित या ठिकाणी मिरवणूक आपण करायच्या.